नमस्कार, मी deepak palsule, maharashtra live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. राज्याच्या राजकारणात पुन्हा नवं समीकरण पाहायला मिळणार का याची चर्चा सुरू झाली. याला कारण ठरले गेल्या 24 तासात आलेली दोन वेगवेगळी वक्तव्य. एक म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेलं कट्टर प्रतिस्पर्धी शरद पवारांचं तोंड भरून कौतुक आणि दुसरं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केलेली सुप्रिया सुळेंना लगावलेला टोला. इंडियन एक्सप्रेसच्या express adda या कार्यक्रमात बोलताना पवारांच्या झपाटून काम करण्याच्या स्वभावाचं फडणवीसांनी कौतुक केलं. यशा अपयशाचा विचार न करता पवार अथक काम करतात असं ते म्हणाले. पवारांच्या अनेक गोष्टी आपल्याला आवडत असल्याचं त्यांनी सांगितलं. फडणवीसांच्या या वक्तव्यांमुळे पडद्यामागे खरंच काही सुरू आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यातच संजय राऊतांनी सुप्रिया सुळेंचं नाव घेत त्यांना सत्तेची तहान लागली असेल पण तहान लागली म्हणून कोणी गटाराचं पाणी पित नाही असं वक्तव्य केलं. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का किंवा sharad pawar सत्तेसोबत जाणार का या चर्चांना बळ मिळालंय.
The one thing you admire about Sharad Pawar?
<laughs> No, I admire many things. और बहुत सी ऐसी चीजें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक चीज जो sharad pawar जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत जबरदस्त है.
याच सगळ्या पार्श्वभूमीवर ठाकरेंचे खासदार sanjay raut यांनी काय म्हटलेलं आहे आणि सुप्रिया सुळेंना काय टोला लगावलाय आपण पाहूया.
हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण मला जे काही ज्ञान आहे त्यानुसार माननीय sharad pawar साहेब हे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जाणार नाही. आता ते कोचिंगच्या भूमिकेमध्ये आहेत, प्रत्यक्ष मैदानावर नसले, त्याच्यामुळे मी त्यांना ओळखतो, त्यांची विचारधारा आणि भूमिका मला माहिती आहे. सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही.